भारतीय जनता पार्टी कळंबोली यांच्या वतीने रविवारी कळंबोली येथे भव्य दिवाळी संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राग, ताल आणि भावनांची सुरेख संगत, दीप उत्सवाची दिवाळी संध्या या संकल्पनेवर आधारित हा संगीतमय कार्यक्रम रसिक श्रोत्यांसाठी एक अनोखी पर्वणी ठरला. दीपावली संध्या हा कार्यक्रम आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेतून आणि कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर अरुण पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. कळंबोली सेक्टर सोळा रोडपाली बस डेपो येथील मैदानावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पनवेलचे कार्यक्षम आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये कळंबोलीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या दिवाळी संध्यामध्ये संगीत क्षेत्रातील नामवंत कलाकारांनी आपल्या सुमधुर गायनाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. राधा ही बावरी फेम गायक स्वप्नील बांदोडकर, गायिका गुल सक्सेना, गायक के शिरीष आणि गायिका सपना हेमंत या कलाकारांनी मराठी आणि हिंदी गीतांची अप्रतिम प्रस्तुती करत दिवाळीच्या उत्साहाला संगीताची जोड दिली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामुळे सामान्य नागरिकांनाही दर्जेदार संगीताचा आस्वाद घेता आला. कळंबोलीच्या जनतेने या संगीतमय दिवाळी संध्याचा आनंद घेत दिवाळीपूर्वीच सांस्कृतिक मेजवानी अनुभवली. भाजपच्या वतीने आयोजित अशा सांस्कृतिक कार्यक्रमामुळे नागरिकांमध्ये सलोखा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होते. या कार्यक्रमावेळी पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेवक बबन मुकादम, राजू शर्मा, रवी भगत, तेजस कानपिळे, माजी नगरसेविका प्रमिला पाटील, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास भगत, सांस्कृतिक सेल जिल्हा अध्यक्ष अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, जिल्हा चिटणीस रवी पाटील, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा प्रिया मुकादम, भटके विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष बबन बारगजे, सरचिटणीस दिलीप बिष्ट, मंडळ चिटणीस बायजा बारगजे, महिला मोर्चा अध्यक्षा मोनिका महानवर, महिला मोर्चा सरचिटणीस सरस्वती कथारा, दुर्गा सहानी, अपर्णा सरोज, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव नाईक, युवा मोर्चा सरचिटणीस निशांत गिल, माजी जिल्हा सहकार सेल अध्यक्ष अशोक मोटे, उपाध्यक्ष विनोद बोरसे, मनोरंज सिंह, सचिव विलास गीते, निलेश भोईर, केशव यादव, गुरुनाथ ठाकूर, अमर ठाकूर, दर्शन पाटील, प्रभाग अध्यक्ष राम महानवर, प्रकाश शेलार, घनश्याम शर्मा, विष्णू गायकवाड, संजीत सिंह, मनीष तिवारी, राम पांडे, संजय दोडके, शुभांगी निर्मले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.